आम्ही चाललोय साखरपुड्याला लग्नाला. तर बघा अजून ते लग्नाला जायचं अंकलच्या, अंकल पण येते रस येतो आणि इकडे चहा घेते तर मस्त अशी चहा आहे.
अंकल डोकं पाहू राहिला.
हा भारी ना, मला दाखवला होता चहा चांगला आहे की नाही.
भारी
पप्पा म्हणे का आता चहा घेऊ हॉटेलमध्ये, तर मग आम्ही चहा घेतला. कारण की ना आमचे तीन नंबरचे माझे देर आहे ना, त्यांच्याकडे मी हर्षू आणि दीदीला दिलं होतं, तर त्यांच्या गाडीवर घेऊन येते ते, कारण की आमच्या गाडीवर इतके जणांना जागा पुरत नाही म्हणून. तरी ते ना माझे देर आले दोन नंबरचे आणि चार नंबरचे, त्याने गाडी घे केली होती त्यांच्यासाठी.
करेल
तर हे बघा इथं मी अशी छान मस्त पिवळ्या कलरची माझ्या मम्मीची साडी घातलेली आहे.
इथे.
आणि हे बघा आता आले तीन नंबरचे देर आणि हर्षू दीदी आणि त्यांची तनू. तर आता आम्ही सगळे ते हर्षूला इकडे गाडीवर घेणार आहे आम्ही चौघं आणि ते.
तर ना तर मी आले आता माझ्या देराच्या हळदीला. तर हे बघा आमचे नवरदेव भाऊ हम्म, लय खुश आहे आता. काय का नाही का चालू
एकदम एकदम खुश, एकदम खुश.
छान मेहंदी काढी. कोणी काढी भाऊ? जवळ जवळ घ्या भाऊ थोडेसे. हम्म, छान छान मस्त, लय खुश आहे मग कनी. हा राजू भाऊ सांगे ना आपलं नाव कुठं टाकलं तर, नाव कुठं टाकलं सांगा ना.
नाव टाकलंच नाही अजून.
<laughs> टाकलं नाही अजून, कधी टाकता मग?
नाव टाकून ते काय आलं पकड पाहिजे.
काय सापडते भाऊ?
आम्ही सासून ते बसलेले.
काय हात कर इकडं असा असा टाटा करा मला.
त्याला हाय करा ना.
ताई.
लहान
किशोर भाऊ.
किशोर का दादू, ए दादू हाय कर. तुला दिसन ना मग अंकलच्या लग्नात कॅसेटमध्ये एकदम भारी नाचताना व्हिडिओ करू आपण हं, थोडा.
आणि त्याला बाई पोरी हो, तुम्ही इथं हे काढायला लागले आणि त्याला तिथे लागेल ना. बरं, इथं पहिलं सुरुवातीला इथं आधी हळद टिक्का लावला, त्याच्या आंघोळ घालते.
ह्या ज्या ताई आहे ना त्यांनी ज्योती आणली होती नवरदेवाला. नवरदेवाची म्हणजे मामाची मुलगी आणि हर्षूच्या पप्पाची पण मामाची मुलगी. तर असं त्यांनी असे ज्योती आणली होती आणि ते आता टाकते नवरदेवाच्या गळ्यामध्ये. तर मस्त असा छान हळदीचा कार्यक्रम पुढं तुम्हाला पाहायला मिळेलच, पण तुम्ही नक्कीच माझ्या channel like, share, subscribe, comments नक्कीच करा आणि आजचा व्हिडिओ कंटिन्यू करत राहा, कारण की ना मस्त आणि छान एन्जॉय केला आहे सगळ्यांनी.
तरी ते नवरदेवची मोठी बहीण आहे. तर आणि आता ते तिघंजणं फोटो काढते हर्षद पप्पा ते. तर चला मग आता इथे कळसवणीत पाणी पाच जणीने पाणी टाकले. आता पाच जणी जेवढ्या रीती रिवाज प्रथा असते तेवढ्या आता त्या पार पाडणार आहेत पाच सवासनी. तर मस्त असा हळदीचा कार्यक्रम आहे आणि पुढं तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच बघा. आणि आम्ही झालो आहे एका गोष्टीमुळे इमोशनल, तर ती गोष्ट म्हणजेच नवरदेवचे दोन नंबरचे भाऊ पण ॲक्सिडेंटमध्ये त्यांचं निधन झालेलं आहे. आणि माझ्या छोट्या सासूबाई म्हणजेच नवरदेवची आई, त्यांचं पण दुःखदमध्ये निधन झालं आहे. कारण की ना त्यांच्यासाठी तर खरंच सगळे इमोशनल झाले होते. ताई आणि भाऊ आणि ते नवरदेवचे वडील तर खूपच इमोशनल झाले होते. तर हे बघा आता इथे जे ताट आहे ना हातामध्ये कुकू हात टाकतात, तर ते नवरदेवच्या मोठ्या वहिनी आहे म्हणजेच भाऊजाई आणि माझी मावस जाऊबाई. तर मस्त असे सगळे ना छान रीती रिवाजप्रमाणे केलेले आहे. तर आता इथे मस्त आणि छान व्हिडिओ होणार आहे, कंटिन्यू बघत राहा. आणि आम्हाला गे आम्ही गेलो ना तर त्या हळदीच्या दिवशीच गेलो आणि हळदीच्या दिवशीच रिटर्न आलेलो वापस. तर मस्त असा व्हिडिओ केला आहे शूट मी, तुम्ही बघत राहा. आणि मी ना जिथे हळदी हळदीच्या ठिकाणचा आवाज म्यूट केला, कारण की आवाज का म्यूट केला की म्युझिक असतं ना, तर म्युझिकमुळे आपल्या व्हिडिओला कॉपीराईट येतो, त्याच्यामुळे मी आवाज म्यूट करून टाकलेला आहे. तर आता इथे नवरदेवला ते काय तोरणाचं मंडप असतं ना, तर तोरणाच्या मंडपमध्ये घेऊन आता पाच सुवासने कुकू हळद लावून ते टिक्सायला लावतात. तर मस्त असे छान हळदीचा कार्यक्रम झाला आहे. भाऊ पण खूप छान आणि मस्त दिसत होते. तर चला मग आता व्हिडिओ कंटिन्यू करीत राहा.
आणि इकडे इकडे पाय ना काय ते फोटो घेऊ सर.
ओ अकरा माय माझ्याकडे द्या, माझ्याकडे द्या, माझ्याकडे.
बरं जाऊ द्या, येऊ गाळा.
हा, आला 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 गार पाणी आलं. जा अजून घेऊन ये, घेऊन घेऊन ये. आण अजून आण घेऊन. चला.
हे ना ते पानं नाही का पानं?
राजू, हात जोडता ना, घे इकडे बाय.
पानं नाही का पानं?
अगरबत्ती लावून दे.
ते फोटो इकडेच घ्यायला पाहिजे होता. ते कपडे आणि ते निघतील त्याच्यात.
या व्हिडिओत नाही.
हा, नाही.
नाही.
राजू, एक मिनिट बाय फक्त.
हात जोडायचे. हात जोडा आणि इकडे बघायचं समोर. इकडे समोर बघायचं इकडे.
ओके. फुलाची तयारी का ताई?
मी बघितलं सगळेच इमोशनल झाले होते, कारण की ना आईची आठवण येते आणि आई असली तर खरंच खूप छान वाटत होतं. पण आई नसल्यामुळे ना सगळे एका गोष्टीची जाणीव होत होती की खरंच आई पाहिजे असते. तर खूपच लवकर त्यांचं निधन झालं. काही त्यांना पोटाचा आजार होता, त्याच्यामुळे त्यांचं हे झालेलं आहे. तर हे ते नवरदेवचे भाऊ आहे तरी बघा, गोल्डन कलर ड्रेसवाली, क्रीम क्रीम ड्रेसवाली. हे बघा, हे नवरदेवचे मोठे भाऊ आणि वहिनी आहेत, फुलं टाकते ते. तर सगळ्यांची धावपळ असते घरातलं लग्न म्हणलं तर कोणाची बात कोणाला समजत नाही, अशी धावपळ असते. तर चला आता इथे नवरदेव छान मस्त असे हे झालेले आहेत तयार. तर इथे आमचे भाऊजी, चिऊ, हर्षू, दादू सगळे बसलेले आहेत आणि नवरदेवचे मोठे मामा तरी बघा मस्त बसलेले आहे. आणि आता छानपैकी नवरदेव मस्त असे नटून खटून बाहेर आलेले आहे आणि त्यांच्या बाहेर येण्यासाठी मंडपात जा तोरणाच्या मंडपात जाण्यासाठी मस्त असं गुलाबाचं ते स्वागत टाकून आणि त्यांचे ते ताई आहे तर त्या मस्त असं हळदीचं ताट घेऊन हळद नाचत आहे. तरी ते पैसे पण ठेवले होते डोक्यावर, तर त्यांच्या तिकडे कोणीतरी आहे, मला सांगता येणार नाही. तर मस्त असा छान डान्स केला सगळ्यांनी आणि आम्ही पण खूप छान असा मस्त डान्स केला, एन्जॉय केला, मस्त मजाक मस्त. आणि सगळ्यांनी एकमेकांना हळदी लावल्या. तर हे बघा ताई भाऊ आणि ते ताई हळदी घेऊन आता मंडपामध्ये जे तोरणचं मंडप आहे तर तिकडे चाललेत. तर मस्त असा छान कार्यक्रम पार पडला. आणि तुम्हाला एकच झाले की आवाज येणार नाही, कारण की ना आणि तिकडे समोर डी जे म्युझिक चालू होतं. तर मस्त असा छान हळदीचा कार्यक्रम झालेला आहे.
आणि आम्ही रात्रीच लगेच निघून आलो होतो, कारण की मुलांची शाळा परीक्षा चालू आहे ना, त्याच्यामुळे आम्ही रात्रीच तिथून दहा साडेदहा वाजेला हळदीचं मस्त छान कार्यक्रम पार पाडला आणि त्यानंतर आम्ही जेवणं वगैरे केली आणि मग घरी आलो. आणि ज्यावेळेस घरी निघताना वेळेस व्हिडिओ करायला जमलं नाही, कारण की ना उशीर पण भरपूर झाला होता आणि कोणाची बात कोणाला कळत नव्हती. भरपूर असे सगळे हळदीमध्ये आले होते आणि हळदीचा एन्जॉय सगळ्यांनी केला. तर हे नवरदेवचे वडील आहे, म वडील. तर आता त्यांचं काहीतरी चालू होतं. तर मस्त असं हे छान मस्त असा कार्यक्रम पार पाडला. तर मग हे बघा, आता ताई नवरदेवाला हळद लावत आहे. ताईपासून सुरुवात झाली होती हळद लावायची. तर खूप असं नवरदेवाला हळद लावून असं भयंकर भरून टाकलं होतं. आणि सगळ्यालाच वाटतं नवरदेव असो किंवा नवरी असो, हळदीला गेलं तर हळद लावूच वाटते सगळ्यांना, नवरदेव असो किंवा नवरीला पण. तर हे बघा, इथं मस्त असं छान फोटोशूट चालू होतं हळद लावताना. तर मस्त असा छान कार्यक्रम पार पडला. तरी ते मी थोडासा व्हिडिओ स्पीड केला आहे, कारण की ना खूप मोठा होईल म्हणून म्हटलं तुमचाही वेळ जास्त जाईल, त्याच्यामुळे मी थोडासा काही स्पीड पण केलेला आहे व्हिडिओ. आणि मस्त असा हळदीचा कार्यक्रम झाला. तरी ते नवरदेवचे वडील आलेले आता नवरदेवच्या ओवाळणी टाकण्यासाठी. तरी बघा, आणि जे वाजवणारे लोक होते त्यांचे त्यांना देऊन टाकलेले ते काकांना पैसे. तरी इथे तिघं भाऊ, भाऊजी, भाऊ आणि हर्षेश पप्पाला तर तुम्ही ओळखताच. तरी ते ते तिघंही उभे होते आणि छोटे अंकल कुठे होते काय माहिती. तर मस्त असा छान कार्यक्रम झालेला आहे. तर आम्ही गाडीवरतीच गेलो होतो आणि त्यांनी आता इथे छोटे अंकल पण आलेले उभे राहिलेत आणि भरपूर लोक होते. तरी बघा, नवरदेवच्या मोठ्या मामी आहेत ज्या जुलेबी खाऊ घालतात तर, आणि मस्त त्याने जुलेबी, शॉल, मंडुळ्या सगळं आणलं होतं. तर या ताई आहेत, तर तुम्हाला सांगितलंच मी. आणि आपण पिवळ्या साडीवाल्याच्या वाले आहे, तर त्या पण मामाचीच मुलगी आहे, त्यांच्या दोन नंबरच्या मा मोठ्या मामाची दोन नंबरची मुलगी आहे. तर त्या दोघी मामाच्या मुली हळद लावत आहेत भाऊला. तरी ते आता त्याने मंडुळ्या आणि मंडुळे बांधते आणि त्या ताईनं पाचशे रुपये ओवाळणी ठेवली होती आणि त्या ताई त्यांची माझे हे लावत होत्या हळद. तर चला मग आता मस्त असं व्हिडिओ आहे आणि सगळ्यांनी एकमेकांना हळद लावून चांगलं हळद लावून लावून तुला तरी ते मी आलेली आहे. त्यातल्या त्यात पेढा पण पडून गेला खाली. असंच होतं, कोणाची बात कोणाला कळत नाही. कोणी पेढे खाऊ घालत होतं तर कोणी हळद लावत होतं तर कोणी कुकू लावत होतं. असं चांगलं धिंगाणा चालू होतं. हे बघा, हर्षूच्या पप्पा त्यांच्या मामाची मुलगी हळद लावत होते, तर तेवढ्यातच आमचे भाऊजी आले आणि त्यांना हळद लावू लागले, कारण की ते कॅमेरा पकडत होता त्यांना.
तर आता आमचा शूट घेणं चालू होता, हळदही लावायचं चालू होतं, शूटही घेणं चालू होतं. तरी तर मस्त चांगला आम्ही गाडीवर गेलो होतो. नंतर ना केस आणि ते सगळे विस्कटून गेले होते, कारण की ना आम्ही गाडीवर प्रवास केला होता ना मोटरसायकलवर, त्याच्यामुळे तर भरपूर लांब होतं, आम्हाला जायला एक दीड तास लागला होता गावाकडं जायला. तर हे बघा इथे ना काकाला जिलेबी भरत होते, पण काका खायला काही तयार नव्हते. त्या ताईनं मलाच भरवली आता जिलेबी. आणि इथे माझ्या जाऊबाईनं पण मला पेढा खा भरवला. तर आहे ना मस्त असं. आणि आम्हाला राहायचं होतं बरं, पण मग काय झालं, हे बघा माझे छोटे देर आणि जाऊबाई पेढे खाऊ घालू लागले नवरदेवाला. आम्हाला राहायचं होतं, पण याचं कारण असं आहे की लेकरांची शाळा होती. तिथे मी ताईला हळद लावताना, जिलेबी खाऊ घालताना असं काहीतरी फोटोशूट चालू होतं आणि खूप मजा मस्त झाली. पण मग त्यात काय झालं, आम्ही आज म्यूट केलं होतं ना, त्याच्यामुळं मग काही जमलं नाही. तरी ते तीन नंबरचे देर तर ताईला आता पेढा खाऊ घालून असं मस्त असं त्यांचा पण फोटोशूट काय केला. तर छान झाला कार्यक्रम, मस्त भारी वाटलं. ताईचं तर तोंडच हे झालं होतं गोड खाऊ खाऊ, तर मस्त झाला कार्यक्रम. तरी ते सगळे हळदीनं भरलेले होते. मी तरी चेहरा धुवून आले होते, बाकीचे ना चेहरा पण नव्हता धुतला. मी चेहरा धुतल्याच्या नंतर माझे देर म्हणे लय चेहरा धुवून आल्या का, त्याने मला आणखीन डबल टिबल हळद लावली. तर चला आता इथे पण ताईला आहे ना छोटे देर आणि जाऊबाई ताईला जुलई भरवते, कारण की ना ताई म्हणते नको मला माझं गावलेच जास्त गोड खाऊ खाऊ तोंडे झालेले, त्याच्यामुळे ताईनं त्यांच्या हातातून जिलेबी घेऊन ताईनंच वापस रिटर्न त्यांच्या तोंडात भरवली. तर हे बघा आता इथे ना तरी पण ऐकलं नाही, बळजबरी जिलेबी खाऊ घातली माझ्या छोट्या जाऊबाईला. तर चला आता इथे ना नवऱ्याच्या भावजाईला बळजबरी खाऊ घालते आता ताई जिलेबी. मस्त असं छान सगळे हळदीनं पिवळे पिवळे चटक झाले होते. हळद म्हणजे हळदीच्या दिवशी म्हटलं ना तर सगळे तसे पिवळे पिवळे चटक झाले होते. तरी ते मी आता आहे ना मंडोळी घेतली होती नवरदेवासाठी. तर हे बघा मस्त अशी छान आंबेडकर बाबाचं स्टिकर होतं त्याच्यावरती आणि अशी भारी डायमंडच्या कड्याची घेतली होती मी मंडोळी. पण आहे ना त्या दिवशी मी रा हळदी दिवशी बांधून नाही म्हणलं, ज्या दिवशी लग्न निघेल नवरा नवरदेव त्या दिवशी ताईला सांगितलं होतं का ताई मी चालले आता घरी, तुम्ही ना एवढी न ज्या दिवशी आपलं वराडात नवरदेव निघेल ना त्या दिवशीच बांधा, कारण की खूप छान मस्त असे निळे निळे डायमंड आणि पांढरे डायमंड होते. तरी हे भाऊ आहे, तरी जे ताई आहे ना त्यांचे मिस्टर आहे, मामाच्या मुलीचा मिस्टर. तर हे बघा इथे ताईनं आम्हाला टावेल वगैरे आणून दिला, हात पाय धुवायला पाणी आणून दिलं. तर मस्त असा छान कार्यक्रम झाला. सगळेच हळदीनं भरलं तर एवढं भयंकर हळद खेळले ना ते खडे पण ते काही माझे एवढे ओळखीचे नव्हते, पण तरी पण ते पण इतके भयंकर हळद खेळले ना अक्षरशः ते ना तर पाणीच पा नंतर नंतर तर पाणीच फेकायला लागले एकमेकाच्या अंगावर, भयंकर ओलं केलं होतं. तर हे बघा आमचे नवरदेवाचे मोठे भाऊ म्हणजे माझे मोठे देर.
तर इथं मस्त असं छोट्या किलबिल परिवारासोबत भाऊ मस्त असं फोटोशूट काढत होते. आणि खरंच तर खरं तर म्हणलं नाही, भाऊचे त्यांचे स्वभाव इतके चांगले आहे ना, खूप खूप म्हणजे खूपच प्रेमळ आहे. त्यांचे स- इतके छान स्वभाव आहेत ना, तर मला खूप आवडतात ते. तरी ते आता आहे ना सगळे जोडी जोडीने हळद लावत आहे. तरी ते ताई आणि नवरदेवचे वडील म्हणजेच मावस सासरे असे दोघं माई लेकरं मिळून भाऊला हळद लावत आहे. इथे दिदीला बळजबरी घेतलं आहे पुढं आणि दादूला पण. तर इथं पण आमच्या सगळ्या फोटो झाला आणि त्याच्यात हर्षू पण नव्हती. हर्षूचं कसं आहे, जिकडे गेले का तिकड्यासारखी होऊन जाते, ती मिसळून जाते. आणि दिदीचं कसं आहे, एकदम शांत शांत काम आहे तिचं. तर हे असं मस्त असा हळदीचा कार्यक्रम पार पाडला. तरी ते ताईला जिलेबी खाऊ घालते त्यांना आणि ताई त्यांना खाऊ घालते. तर गोड गोड झाले होते सगळेच, असे तोंड खाऊन खाऊन निघाले होते, तरी पण मग फोटोशूट करायचेच होते. तर चला मग मस्त असा हळदीचा कार्यक्रम झाला आहे. तर चला आता इकडे मस्त असा डी जे लावून मस्त अशा सगळ्या महिला मंडळ मस्त एन्जॉय करत आहे. आणि आम्हाला पण करत वाटत होतं, पण आमचं काय झालं, आम्ही जेवणाला बसायचा टाईम आणि महिला डान्स करता टाईम एकच झाला. तरी पण आम्ही काय करतो आहे आता जेवणाच्या अगोदरच लगेच ताटं घेतले समोर आणि आम्हाला ते महिला डान्स करताना दिसलं तर मग आम्हाला काही राहिलं नाही. आम्ही पण आता उठून मस्त असं पळणार आहे आणि दोघी तिघी जणी मस्त असा डान्स करणार आहे. तिथे माझी जाऊबाई तिचं पण चालू होतं आता डान्स करू म्हणे थोडा, मगच जेव जेवण करायला बसू. तर अशा चालू आहे इथं मस्त असा डान्स. तरी ते नवरदेवचे भाऊ आशूचे पप्पा व्हिडिओ पण शूट करत होते आणि त्यातल्या त्यात डान्स पण करत होते. तर मस्त असे शूट झालेलं आहे. हे बघा, याने कशी ताईची ओळणी घेतलेली आहे. तर आता इथे मी ताईला म्हणते तुम्ही चला डान्स करायला, पण ताई म्हणते मी नाही करत, कारण की ताई ना खूप लाजूळ आहे, त्यांना काही डान्स करू वाटलाच नाही. त्याने नाही केला म्हणजे नाही केला. मी त्यांचा हात पकडून त्यांना डान्स करायला लावत होते, तरी त्याने काही डान्स नाहीच केला, कारण की नाहीच म्हणत होत्या त्या. इथे आता आम्ही सगळे मिळून आता नवरदेवाला गोल रिंगमध्ये करून ते करायचं होतं. ते बघा आता नवरदेव त्यांच्या बहिणीला म्हणजे मोठ्या ताईला आहे ना ओढत होते, तरी ताई डान्स करायला नाहीच म्हणत होत्या. बळजबरी का होईना आम्ही हातावर करत होतो. आणि नवरदेव भाऊ इतके छान डान्स करत होते ना, तर मस्त डान्स येतो त्यांना. तर हे बघा इथे आमचं चालू आहे सगळं मिक्स डान्स. आम्ही जावा जावा पण आणि बहिणी बहिणी पण असे मिळून मस्त डान्स केला आहे. भाऊ तर लय तालात होते, मस्त एन्जॉय केला भाऊनी. तर चला मग मस्त व्हिडिओ झालेला आहे आजचा. ते बघा जसं जसं तिकडे गाण्याचं ड गाणं डी जे वाजला का तर तसं इकडं अंगात सळसळ व्हायचं, कारण की डी जे म्हणलं ना तर असं कोणीच नाही का कोणाला ज्या ज्यांना नाही येत ते सुद्धा हात का होईना वरती करते आणि डान्स करायचा प्रयत्न करते. तर हे बघा भाऊ काय मस्त एन्जॉय करते ना, तर असं मस्त एन्जॉय केला आहे सगळ्यांनी.
तरी ती नवरदेवाची भावजाई मग त्या बाळाला घेऊन सुद्धा डान्स करत होती, कारण की तिला पण आवड आहे ना डान्स करायची. कसं असतं घरचं लग्न म्हणलं ना तर एन्जॉय तर व्हायलाच पाहिजे, आहे की नाही? तर मग सगळ्यांनी एन्जॉय केला. तर आता आम्हाला म्हणत होते सगळे काका ते, चला चला तुम्ही जेवण करून घ्या, कारण की दूर जायचं होतं. तरी ते नवरदेवाचीच बहीण आम्हाला जेवण वाढत होत्या. तर मस्त अशी चिकन बिर्याणी होती, भारी झाली होती. आणि ते मी ना त्या बिर्याणीला हवा का बरं मारत असेल, कारण की ना ताईला एक घास भरवायचा होता. ताई जाऊन गेल्या असत्या तर फिरून वापस नसत्या आल्या, म्हणून मी पटपट त्याला हवा मारू, म्हणजे गरमागरमच होती बिर्याणी आणि मस्त झाली पण होती बिर्याणी, खायला पण खूप छान मस्त झाली लागली. तर चला मग भटारी लावला होता वाटतं त्याने आणि मस्त अशी बिर्याणी झाली. हळदीचा कार्यक्रम पण छान झाला. तर तसंच उद्या तुम्हाला लग नक्कीच लग्नाचा पण व्हिडिओ येईल आणि लग्नाचा पण व्हिडिओ पण मग आम्ही इकडून येणार आहे, कारण की आमच्या गावाकडून जे नवरीचं गाव आहे किंवा नव नवरीचं जिथे लग्न लागणार आहे तर ते आमच्या गावाजवळून जवळ आहे. आणि नवरदेवाच्या गावाकडं जायचं म्हणलं तर आम्हाला खूप लांब जाऊन वापस येणं पडन रिटर्न. त्याच्यामुळं म्हटलं आपण लग्नाला रविवारीच इथून जाऊ पाच एप्रिलला, इथल्या इथं जवळच्या जवळ, म्हणजे जवळ इतकं काय नाही आहे तरी पण मला असं वाटतं दहा पंधरा किलोमीटर आहे आमच्या गावाजवळून. आणि नवरदेवचं गाव म्हटलं तर भरपूर लांब आहे. तर कसा वाटला व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला ना तर धन्यवाद.